नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आज आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक तीन आहे, म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म तीन तारखेला, बारा तारखेला, एकवीस तारखेला किंवा तीस तारखेला झालेला आहे, तर अशा व्यक्तीचा स्वभाव कसा असतो, यांचं व्यक्तिमत्व कसं असतं किंवा यांचं भवितव्य किंवा यांचं भाग्य कसं असतं याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि या तीन शुभांक असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींच्या चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत, वाईट गोष्टी कोणत्या आहेत आणि ह्या तीन शुभांक असणाऱ्या या त्या क्षेत्रात म्हणजे ते असणाऱ्या मोठ्या व्यक्ती कोणत्या आहेत त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहेत. तर आज आपण बघणार आहोत ज्या तीन शुभांक असणाऱ्या व्यक्ती, ह्या जर व्यक्तींचा आपण विचार जर घेतला तर हे सगळे आशावादी अशा व्यक्तिमत्वाची सगळी मंडळी आहेत. त्यांना भपकेदार किंवा ज्या अशा मोठ्या गोष्टी असतात ह्या याच्याबद्दल त्यांना आवड असते आणि इतर लोकांबरोबर ते आपलं जमून घेतात. लक्षात घ्या, कामधंदा असेल, व्यवहार असेल, ह्या व्यक्ती आपल्या पद्धतीने करत असतात, त्या कोणाच्या भानगडीमध्ये पडत नाहीत. अतिशय मन मिळाऊ स्वभावाची सगळी मंडळी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक लोकं जी ज्यांचा तीन शुभांक आहेत तर ते व्यक्ती त्यांना एक वक्तृत्वाची देणगी लाभलेली असतात, बोलकी असतात, लक्षात घ्या. आणि त्यामुळं त्यांचा संपर्क दांडगा असतो. आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं असेल तर हा तीन शुभांक असणारी व्यक्ती तुम्हाला दिसते. आणि त्यांचे चेहऱ्यावरील भाव म्हणजे एकदम बोलका असतात. मी सांगितलं ज्यांना वक्तृत्व कला किंवा संपर्क या गोष्टीमुळं चेहऱ्यावरील भाव असे स्पष्ट दिसत असतात. प्रेम प्रकरणामध्ये अपयश जरी आलं तरी ही मंडळी कधी निराश होत नाही. उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायात जरी त्यांना अपयश आलं तर ते कधी खचून जात नाही. उलट त्यामधून ते जसं फिनिक्स पक्षाप्रमाणे ते पेटून उठतात आणि आपल्याला जी गोष्ट मिळत नाही ती गोष्ट ते मिळवण्याचा प्रयत्न करतात. अनेक जण बघितलं असेल तर उद्योग असेल, आर्थिक गोष्टी असेल, याच्यामध्ये ते यशाचा आपला आनंद उपभोगत असतात. तर एकंदरीत विचार केला तर ह्या चांगल्या गोष्टी आहेत. तीन शुभांक असणारे व्यक्ती ज्यांचा जन्म तीन तारखेला, बारा तारखेला, एकवीस किंवा तीस तारखेला झालेला असतो. पण एक निगेटिव्ह जर आपण त्यांचा विचार जर केला तर हे थोडे चिकाटी यांच्या अंगी थोडी कमी असते, आलं लक्षात. त्यामुळे ह्या माणसाने थोडं कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धीर धरला पाहिजे आणि स्वतःच्या अंगी एक शांतता, संयमाची भूमिका जर ठेवली तर ही मंडळी अजून त्यांच्या क्षेत्रामध्ये फार मोठं कार्य करू शकतात. असा तीन शुभांक असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत, मोठ्या व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत, त्यांचा जर आपण विचार केला तर यशवंतराव चव्हाण ज्यांचा शुभांक म्हणजे जन्म बारा मार्चला झालेला आहे. त्याच्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जर बघितलं त्यांचा तीन डिसेंबरला आहे, त्यांचा शुभांक तीन आहे. त्याच्यानंतर तुम्ही शहाजी राजांचा तीस मार्चला जन्म आहे. त्याच्यानंतर अब्राहम लिंकन जर बघितलं असेल तर त्यांची जन्मतारीख बारा फेब्रुवारी आहे. स्वामी विवेकानंदांची जन्मतारीख बारा जानेवारी आहे. हे सगळे तीन शुभांकवाली माणसं आहेत. त्याच्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल तीस ऑक्टोबर, वहेदा रहमान, त्याच्यानंतर प्राण वगैरे हे जे अभिनेते, स्टॅलिन ज्यांचा एकवीस डिसेंबरला म्हणजे तीन शुभांक आहेत. डार्विन जो प्रसिद्ध शास्त्रज्ञ आहे त्यांची बारा फेब्रुवारीला आहे. त्याच्यानंतर यश एम जोशी बारा ऑक्टोबरला, असे श जगदीशचंद्र बोस, तीस नोव्हेंबरला, म्हणजे सगळे तीन शुभांक असणारे व्यक्ती आहेत मंडळी आणि ती त्या त्या क्षेत्रामध्ये अतिशय प्रसिद्ध व्यक्ती आहे. त्यामुळे ज्यांचा शुभांक तीन आहे तर अशा व्यक्ती त्या जर बघितल्या तर अशा मनमिळाऊ असतात, थोडीशी चिकाटी आणि एक काय म्हणतो त्यांचा जनसंपर्क वक्तृत्व असतं, त्याला जर एक चांगली जोड जर दिली तर ह्या व्यक्ती सहज फास्ट म्हणजे आपण म्हणूया का ग्रो होऊ शकतात, मोठ्या होऊ शकतात. तर मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चार शुभांक असणाऱ्या म्हणजे ज्यांची जन्मतारीख चार तेरा बावीस एकतीस आहे त्याबद्दल आपण बघणार आहोत. हा तीन शुभांक असणाऱ्या व्यक्तींचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.